जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. बंधूनो, विषय आपण चांगला निवडलेला आहे, पाडवा. पाडवा. आता ग्रामीण भागात ते आम्हाला लहानपणी विचारत होते, आज काय रे? आज पाडवा. मग नीट बोल. <laughs> कारण एक सांगतो तुम्हाला, होळीचं काय होतं? होळी ते काय गलीचे खाऊन पिऊन बोंबा बोंबा मारायच्या, चिखलात लोळायच्या, हां, आणि मग कितीतरी बोंबलायचे. आणि त्याच्यानंतर जो 15 दिवसांनी सण येतो तो पाडवा, आणि म्हणून त्याला म्हटलं जातं पाडवा नीट बोल. हां, तर पाडव्याच्या दिवशी एक आनंदाचं वातावरण असतं. घरावर आपण गुढ्या उभारल्या जाते त्या. प्रत्येक मराठा, मराठा म्हणजे जात नव्हे, मराठामध्ये महाराष्ट्रामध्ये जो राहतो तो मराठा. मराठाचं साम्राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीचं साम्राज्य निर्माण केलं. म्हणजेच कुणाचं निर्माण केलं? महाराष्ट्रीयन लोकांचं राज्य निर्माण केलं छत्रपती शिवाजी महाराजांना. मग हा जो सण आहे तो सातकर्णीपासून आलेला आहे. कारण सातकर्णीला ते कुशाण, यवन, क्षत्रप, नहपान हे त्रास देत होते, राजावर वरचढ चढाई करत होते. आणि मग जे सातकर्णीचं राज्य होतं त्या त्यानं एक बार ठरवलं असं की चला आता एक बार आपण त्या नहपानला हरवून टाकूया, त्याची कटकट मिटूया. म्हणून सातकर्णीनं काय केलं, नहपानचा कायमचा बंदोबस्त केला आणि याच्या त्रासातून मुक्तता झाली. म्हणून सातकर्णी राजानं पैठणमध्ये प्रतिष्ठानमध्ये उंच असं एक खांबा उभा केला. तोच गरुड ध्वज म्हणा, त्याला आता कीर्तिध्वज काय म्हणतात, काही असू द्या. पण आपल्या पाडव्याची सुरुवात ही आनंदासाठी केली गेली सातकर्णी राजापासून आली. आणि म्हणून त्या दिवसापासून प्रत्येकानं आपापल्या दारावर गुढ्या लावलेल्या आहेत, गुढी उभारलेली आहे. त्या गुढीचा इतर कुठलाही कशाशी संबंध नाही, ना त्याला ऐतिहासिक पुरावा आहे ना काही नाही. हां, तुम्हाला सांगितलं दोन तीन बाजूसाठी सांगितलं. प्रभू रामचंद्राचं अयोध्येचं आगमन कधी झालं, कधी झालं? लंकेचा रावण तर तुम्ही दसऱ्याला मारला, लंकेचा रावण दसऱ्याला मारला, मग दसरा आणि ते आज चैत्र महिना, मग एवढे दिवस लागतात का प्रभू रामचंद्राला यायला? तर नाही, इतिहास वेगळा आहे रे. आणि हा विषय इतिहास दडपण्याचं कारण काय मग?
जो घडला नाही तो मात्र आवर्जून सांगायचा आणि जो इतिहास घडलेला आहे सातवाहनाचा त्याला मात्र काळाच्या गर्तेत लोटून द्यायचा. आणि म्हणून मग आमचे तुकाराम महाराज म्हणतात अशा बाबतीत, मज पाहता हे लटिके सकळ, मज पाहता हे लटिके सकळ, कोठे माया जाळ दावी देवा, कोणाचा कोणाशी न धरे संबंध, आहे शुद्ध बुद्ध ठाईचे ठाई. जागोजागी प्रत्येक लेण्यामध्ये तुम्हाला फक्त बुद्ध आढळतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गडसह्याच्या किल्ले कपारीला ज्या ज्या ठिकाणी बुद्ध लेणी खोदलेले आहेत, नाणेघाट सगळ्यात प्रमुख, जुन्नरचा नाणेघाट सगळ्यात प्रमुख आहे. तसंच शिवनेरी किल्ले झालं तर तुकाराम महाराजच्या भंडारा डोंगरावर राहतो, एक प्रार्थना वगैरे करण्यासाठी किंवा जपजापे करण्यासाठी जात होते किंवा अभंग रचनेसाठी जात होते, त्यावेळी ते सुद्धा बुद्ध विहारातच थांबत होते, ध्यानधारणा बुद्ध विहारातच करत होते. कुठल्या? भंडारा डोंगरातील. तद्वतच आपण जर इकडे गेलो कुठं, अजिंठा वेरूळ कार्ला भांजे हे मुंबईचा भाग झाला. हा पूर्ण जो परिसर आहे या परिसरामध्ये ज्या ज्या ठिकाणी सातवाहन राजानं बुद्ध लेणी निर्माण केली, बुद्ध लेण्या खोदल्या, स्तूपाचा आकार, स्तूप, वेगवेगळे खोल्या, विहार, राहण्याची ठिकाणं, त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी सोय व्हावी म्हणून काय काय दानशूर लोकांनी कोणी पट्टी दान दिली त्या विहाराची, कोणी पानपोई दिली विहाराला दान म्हणून. तर काय काय म्हणजे अशा सर्व समावेशक अशा सर्व जनतेनं बुद्ध विहार उभारण्यासाठी, लेण्या उभारण्यासाठी अतोनात कष्ट घेतलेले आहे आणि सातवाहन राजाला देखील तितकीच साथ दिलेली आहे. मला सांगा, सातवाहन राजानं दुसऱ्या देवदेवतेची विहारे का खोदली नाहीत बरं? केवळ बुद्धाचीच विहारे का खोदली? अरे मग याच्यावरून काय सिद्ध होतं की सातवाहन राजा हा बुद्ध आहे, तो बुद्ध होता. पण बाबानो, कुठल्या एका लेखामध्ये सांगितलं जातंय, काय म्हणे तर त्यानं सातवाहन काळामध्ये, आता सातवाहन काळ म्हणजे काय साधा सुद्धा नाही समजू नका बरं का, 450 वर्षाचा सातवाहनाचा काळ आहे. 450 जगामध्ये पहिलं राजवंश चालला गेला तो केवळ सातवाहनाचा आहे. मग एवढा मोठा प्रदीर्घ इतिहास का महाराष्ट्रातल्या प्रत्येक प्रत्येक लोकांना माहीत नसावा?
का नसावा? जी आपण दारामध्ये गुढी उभारली जाते ती सातकर्णीनं त्या नपांचा एक छेद करून, उच्छेद करून, त्याला ठार मारून ही गुढी उभारली गेली. हा इतिहास का सांगितला जात नाही? आलते भलते इतिहास सांगून काय उपयोग होणार आहे तुमचा? आणि म्हणून आमचे तुकाराम महाराज म्हणतात, अरे काढा जे आपले मोहबुंतीचे जाळे. हे जे तुम्ही जाळं टाकले ना डोळ्यावर, अंधश्रद्धेचं जाळं टाकले, अरे काढा काढा जी आपुले मोहबुंतीचे जाळे आणि नका लावू बळे वेडा मा. वेडच लावला इथं पुतर. आतापर्यंत भाकड कथा लिहून, गप्पा गोष्टी लिहून, कपोल कल्पित कथा लिहून तुम्ही फक्त गोडच बोललेले आहेत. आणि मग नका लावू वेड, नका लावू बळे. बळे हा शब्द महत्वाचा आहे. नका लावू बळे. आम्हाला माहिती आहे ते काय ते बुद्ध आहे म्हणून माहिती आहे, तरी त्याला नथनी लेवून, साडी चोळी घालून, शेंदुराचा लेप देऊन, त्याच्या हाती वेगळे वेगळे अस्त्र देऊन त्याला देव बनवलं गेलं. कुठे अंबाबाई, काय वेगवेगळे देवदेवता म्हणून बनवले गेले त्या अशा पद्धतीनं. वास्तविक पाहता ही महायान पंथ यांचे मोठमोठे होऊन गेले, देव होऊन गेले. उदाहरणार्थ एकविरा आई ही महामाया आहे, परंतु स्वरूप मात्र बदललं. त्या महामायाला काय चाललं सगळं तिथं कोंबड्या असे उडवले जातात मंदिरावर. का रे बाबा, महामाया काय कोंबडे खात होती का बरं? मग कशासाठी असं करता तुम्ही? काढा जे आपले मोहबुंतीचे जाळे, नका लावू बळे वेडा मा. अरे जीव शिव काही ठेवले नाही, तुम्ही काही नाव ठेवली नाही. तुम्ही अनेक नावं ठेवली, 33 कोटी नावं ठेवली तुम्ही ह्या बुद्धाला, 33 कोटी नावं ठेवली. जीव शिव काही ठेवले नाही, परंतु तुकाराम महाराज म्हणतात सत्य तुम्हा ठावे असून या. अरे तुला सत्य माहिती आहे काय आहे ते? हा बुद्ध आहे, हा सातकर्णी राजानं कोरलेला लेण्यामधला बुद्ध आहे, हे तुला पूर पूर ठाव आहे. तरीही तू आमच्या डोळ्यावर मात्र अंधश्रद्धेची जळमट फेकतोस. हां, म्हणून तुका म्हणे काय छायेच्या अभिलाषे, अरे तुका म्हणे काय छायेच्या अभिलाषे. आणि अशा पद्धतीनं मोठमोठ्या आपल्या तुकाराम महाराजांनी साधू संतांनी देखील याच्यावर आसूड ओरलेले आहेत. काय सांगते? नाणेघाट, नाणेघाट कुठं आला? जुन्नर घाटामध्ये आला. नाणेघाट हा जुन्नर घाटामध्ये, जुन्नरला आला. जुन्नर ही सातवाहन राजाची पहिली राजधानी होती. दुसरी राजधानी प्रतिष्ठान होतं. ते तर असू द्या, काही असू द्या, परंतु मला सांगायचं तात्पर्य असं की सातवाहन राजाला बम्मन हा शब्द आलेला आहे एका शिलालेखामध्ये. आणि म्हणून तुम्हाला पोरांना सांगत असतो मी, तुम्ही पाली शिका रे, पाली लिहायला शिका, पाली वाचायला शिका. पाली लिपी म्हणतो, लिपी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लिपी सापडतील आणि ते लिपी वाचल्याशिवाय तुम्हाला खरा इतिहास कळणार नाही. नाहीतर मग सगळं अशाच गप्पा हाणायच्या, कोणाला काय कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय कोणाला काय म्हणायचं, तर ते बरं नव्हे. म्हणून नाणेघाटातील राणी नागनिकानं जो आलेख लिहिलेला आहे, आता मराठा शब्द वापरला, मरहट्ट, मरहट्ट, त्याच्या वेगवेगळं रूपांतर कोणी त्याला महार सुद्धा म्हटलं, कोणी मराठा म्हटलं, कोणी काय म्हटलं, परंतु मराठा हा शब्द महाराष्ट्रासाठी लागू होतो. आणि मग कुठला शब्द आलाय तो माहिती आहे का तुमच्या माहितीसाठी? हां, ए एम मराठी नो अंगी कुलवदन सगिरी ए अयंग महारठिनो अंगीय कुल वदनस सगर गिरिवलिवाय पयथायम पथमा विरसवस यमतमः. काय? आणि दुसरी गोष्ट अशी की सातवाहनचा राजा जो होता हल, त्या हलानं काय केलं, गाथा सप्तशती हा ग्रंथ देखील लिहिलेला आहे. बाळानो, तुम्ही पाली लिपी शिका. याच्यासाठी तर म्हणून सांगतो की तुम्ही सातकर्णीनं ज्या ज्या ठिकाणी लिखाण केलेलं आहे, सम्राट अशोकानं जर केलंच गेलं, तुम्ही म्हणताल सम्राट अशोक बी म्हणता हो, कारण पहिली ब्राह्मी, आता यांनी ब्राह्मी लिपी, आमच्या तोंडातून ते शब्द येतो पुन्हा काय काय, पण चक्क अशोकाने लिहिलं इयंग धम्मलिपी, ही धम्मलिपी आहे. परंतु या लोकांनी काय केलं, ब्राह्मी लिपी, ब्रह्मदेवाची लिपी, बाबा म्हणा काही. आता तर त्या पैठणच्या प्रतिष्ठान, पैठणच्या त्या ध्वजाला तो कीर्तिस्तंभ आहे ना, त्याला आता ब्रह्मखांब असं काहीतरी म्हटलं जाते, ब्रह्मखांब असो, ब्रह्मजोडा ब्रह्माजोडा काही जोडा, परंतु हे लपून राहत नाही बाबानो. कारण सत्य तुम्हा ठावे असोनी या, तुम्ही आम्हाला फक्त वेडे बनवलेलं आहे. आणि म्हणून माझ्या पोरांना एक तळमळीने सांगत असतो की बाबा तू पाली लिपी शिक, पाली लिपी शिकल्याशिवाय तुला जुन्नर घाटातील मोठमोठे ऐतिहासिक जे लिप्या आहेत ना त्या तुला उलगडता होणार नाही. त्या लिप्यापैकी तुला सांगतो पोरांनो, लोणावळ्याची लिपी, लोणावळ्याला लिहिणे आहे, मग तिथं काय लिहिलंय, महतस महादेव नाकस मातु भाबिलायंग दान.
हां, कारल्या लेण्यामध्ये काय लिहिलंय? महारटीस महारटीस गोतीपुत्तस अग्गिमित्त नाकस सिंह थंबोदाणंग. प्रत्येक नावाच्या मागं नाक हा शब्द लावलेला आहे. नाक हा शब्द लावण्याची परंपरा आजच्या मितीला जरी बंद असली तरी आमच्या आजा पांजाची नावं जर आम्ही पाहिली तर आमच्या आजा पंजाच्या नावाच्या पुढं नाक हा शब्द लावलेला आहे. म्हणून आमच्या भीमा गोरेगावचा जो स्तंभ आहे तो स्तंभ जाऊन पहा, त्याच्यावर जी नावं लिहिलेली आहेत त्या नावाच्या शेवटी नाकस असा शब्द आलेला आहे. म्हणून प्रत्येक लेणीमध्ये हा शब्द आलेला आहे. कसा? गतस महादेव नाकस हां बाईलाय दानंग. कारला लेण्यामधलं ऐका, महारठीस गोतीपुत्तस अगिमित नाकस हां सिंहथंबो दाणंग. सिंहथंबाचं दान दिलं, खांबाचं दान दिलं. हां, पुन्हा दुसरा आलेख तिथंच आहे. धेनु काकटा ऊस बदंत पूतस्स मीत देव नाकस्स थंबोदाणंग. मी पाली लिपीचा तज्ज्ञ जरी नसलो तरी जाणकार मात्र अवश्य आहे. तुमच्या गावाला जर कुठे अशा लिप्या असतील तर मला संपर्क साधा, मी येईन तिथं, कसा तरी येईन आणि त्या लिपीचं मी अध्ययन तुम्हाला सांगून देईन. हां, धेनू काकटा ऊस बदंत पुत्तस मीत देव नाकस थंबोदाणंग. मग हे नाग लोक जे होते, नागवंश नागवंश काय म्हणा, मग एवढे श्रीमंत होते की, एवढे श्रीमंत होते ना, मग आज आम्हाला गावाच्या बाहेर काय राहावं लागलं? आता आम्ही बाबासाहेबाच्या कृपेने माडीवर माडी बांधलेली आहे, ती गोष्ट वेगळी. पण एक जर 50, 100, 100 हे वर्षाचा जर काळ घेतला तर काय अवस्था होती या नाकस लोकांची. हां, मागून जर खावं लागत होतं, फाटक्या चिंध्या लेवा लेवा होता, एक दगडाला अंगाला एक स्त्री साडी आणि दगडाला एक साडी, अशी पूर्वी एक म्हण होती. परंतु एक काळ असा होता, एक काळ असा होता की नाक हा राजवंश होता. नागवंश मग तुम्हाला सांगतच असतो ना मी, नागवंश वगैरे. लोणावळ्याला एक आणखी आहे, नाशिकाना अनालस शेटी पुत्तस, आम्हाला शेट म्हणत होते, शेटी पुत्तस पूस नाकस, पुसनाक महार असेल, हां, पूस पूस नाकस, त्यावेळी काय महार म्हणत होते बरं का, पूस नाकस दाणंग. त्यावेळी मरहट मरहट हा शब्द वापरला होता, तो महारालाही वापरला होता, तो मराठ्यांनाही वापरला जात होता. महाराष्ट्रामध्ये जो राहतो तो मरहट असा त्याचा अर्थ होतो. तसंच Therānaṃ bhayanta aṅkīnīkavaṇṇaṃ rūpe seṭṭhino, seṭṭhino, शेठ सावकार, हा कुठला आहे? जंजिऱ्याचा लेख आहे. Seṭṭhino vasulānakassa deyyaṃ dhammapodi, deyyaṃ dhammapodi. धम्म म्हणजे पोडी म्हणजे ते तो छोटासा तलाव असतो ना, प्रत्येक लेण्याजवळ जे असे तळे खोदलेले असतो पाणी पिण्यासाठी. हां, एक 10 बाय 10 बाय 10, 15 असं एक डबकं असतं, डबकं म्हणतो, नाही तर तलाव म्हणतो. तलाव लय मोठा झाला हो, एवढा मोठा असतो का कुठं? तर ज्यानं ते खोदून दिलं ना त्या विहारापाशी, त्याचं नाव तिथं मग दिलेलं असतं, तिथं नाव कोरलेलं आहे पाली लिपीमध्ये. काय? Yabhūti nāka, yabhūti nāka, हां, स पोडीचा deyya dhammaṃ. अरे बाबांनो, काय तुम्हाला इतिहास सांगावा याचा, पण एक चुकतंय तुमचं. कारण काय? तर तुम्ही पाली लिपी शिकत नाहीत. म्हणून मग का आपला धर्म कुठे थांबलाय? आपला धर्म जागेवर थांबलाय. मग बाबा म्हणले होते, अरे तुझ्याच्यानं होत नसेल तो रथ पुढे ढकलायचा, तर कमीत कमी तो मागे तरी वळू नको. आज काय, आज आमचा तो धम्मरथ राहिलाय का? अरे कुणी चाकं पळवली, कुणी दांड्या पळवल्या, कुणी पाटल्या पळवल्या. हां, किती तुकडे झाले. कालची बातमी आहे एक, काल परवाचीच बातमी. आमच्या राजघरामध्ये, म्हणजेच आमच्या घरामध्ये दोन तुकडे झाले हो. कुठे त्या ह्या खासदाराच्या निवडणुकीत ती राणा कुठेतरी निवडून, नवनीत राणा जिथं उभं राहिली ना, तिथं. टाईम संपलेला आहे बंधूनो. जय भीम, जय भीम, जय भीम.